स्पिरिटचं खूप खूप अभिनंदन. चला चला, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. Very good, very good. ही अशी म्हणजे स्पर्धक असतील तर आम्हाला कठीण जाईल हो. आम्ही एकच आणले पैठणी. ठीक आहे, चला, रेडी? मळ्यात तळ्यात. गेले, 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 गेले. काय माहितीये, जेवढे स्पर्धक मी घालवणार ना तेवढं मला इन्सेंटिव्ह आहे इकडे. हा. चला, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एक. एक. चला.
हे काकी पुढे लाईन टच आहे.
नाही, असू दे, असू दे, असू दे. पुढे आणि मागेच लाईनीचा क्रायटेरिया नाही आहे. ठीक आहे, चला सुरू. आपण पुढे मळ्यात आहोत ना, आता तळ्यात आहोत. ठीक आहे, चला येऊ द्या मागे मळ्यात. परत जाऊया आपण मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. हे चिवट आहे ना एकदम, हे चिवट आहे. हे घरून एकदम तयारी करून आलेले आहेत. चालेल, चला आता काहीतरी मला करावं लागणार.
पाणी बिणी कोल्ड्रिंक वगैरे काय पाहिजे?
चला थोडे, हा ओके, रेडी? चला तळ्यात मळ्यात मळ्यात, मी येतोय मळ्यात. अरे थांबा ना. हा चला रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेलीस नाही? चला आता एक मिनिट. नाही, मला त्यांनी बाद करून टाकला.
रेडी? तयार.
किती राऊंड मारले?
काय म्हणतो? चला, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चला, यांना घ्या आता पुढच्या राऊंड करता. या या, लई चिवट आहेत, लई चिवट आहेत. ए, यांचे फोटो काढून ठेवा रे. चला, पुढचे स्पर्धक.
आराम करायला दिला.
चला या, खूप मजा आहे खेळामध्ये.
आणि पटकन पुढे.
हा, नाही, हळू, हळू, हळू. मजा मजा. चला, second round, second round.
पाण्याचा रॅक आहे, पाण्याचा रॅक आहे.
Second round. अरे वा वा, एकदम मातब्बर खेळाडू एक एक आलेले आहेत. हा. हा, थोडं थोडं अंतर ठेवा. थोडं स्पर्धकांमध्ये अंतर ठेवा.
पाणी ठेवलेलं आहे, पिऊन घ्या.
पुढे तळ, मागे मळा. ठीक आहे.
या, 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 आहे, आहे, चला, या. काकू, चला तुम्ही पण. चला, चला.